VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतीये. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरुनी भाग 63. May I come in? Yes, come in Mrs Kiara. तो अगदीच तुटक आणि प्रोफेशनली म्हणाला आणि त्याची नजर आताही पीसीवरच होती. केतन, मिसेस कियारा काय? तिने हसून विचारलं, कारण त्याचं मिसेस कियारा म्हणणं तिला रुचलं नव्हतं. काही काम होतं का तुमचं माझ्याकडे? पटकन बोला. I don't have time, मला पुढची मीटिंग आहे. तो अगदी परक्यासारखं बोलत होता आणि तिला अहो जाहो सुद्धा करत होता. हे पाहून कियाराला तिच्या दुखऱ्या जखमेवर आणखीन डागण्या मिळत आहेत असंच फील होत होतं. केतन, I know, तुझ्यापासून काय मी सगळ्यापासून हे लपवलं की माझं लग्न झालंय, पण त्याला काही कारणं आहेत. मी विचारलं तुम्हाला. तसंही फॉर your kind information, मला तुमच्या पर्सनल गोष्टी ऐकण्यात अजिबात रस नाहीये. ऑफिशियल कामाव्यतिरिक्त काही असेल तर प्लीज तुम्ही जाऊ शकता. केतन, माझं ऐकून तर घे. Mrs Kiara, this is office. I request you की आपल्या ऑफिसची शिस्त मेंटेन ठेवा आणि तुमच्या पर्सनल गोष्टी तुमच्या घरी ठेवा. मला त्यांच्याशी काहीही घेणं देणं नाहीये. म्हणत तो सरळ उठला आणि केबिनमधून बाहेर पडला. तिथं थांबलाच नाही. आणि असं झाल्यावर तर आता तिला स्वतःचा अपमान झाल्यासारखं वाटत होतं. या केतनच्या तर किती मिजास करतोय, मला बोलूही देत नाहीये. ओ गॉड, या निशिकांतनी सगळा प्लॅन चौपट केलाय. काय गरज होती सरप्राईज द्यायची? म्हातारा कुठला, नाही आवडत यार तुम्हाला. बस गळ्यात घातलंय आई वडिलांनी म्हणून मी टॉलरेट करते त्याला. जस्ट त्याच्या माघारी बिनधास्त राहता येतं आणि मला माझी स्पेस ही मिळते, एवढाच काय तो फायदा. बट यार, आता या केतनला मनवायचं म्हणजे माझ्या नाकी नऊ येणार आहेत असं दिसतंय. पण कियारा अशी गप्प बसणार नाहीये, सांगून ठेवते हा केतन. मनाशीच म्हणत पाय आपटत ती तशीच तिच्या जागेवर येऊन बसली. केतन मात्र आजूबाजूला वावरत असताना अगदीच खुश हसून खेळून होता इतरांसोबत. त्याला तिच्या नसण्याचा काहीही फरक पडत नव्हता आणि ही गोष्ट मात्र तिला सुईपेक्षाही तीव्रतेने सलत होती.
कियारा लंच टाईममध्ये केतन कधी बाहेर पडतो याचीच वाट पाहत होती, जेणेकरून त्याच्यासोबत जेवायला जायचा चान्स तिला मिळेल आणि त्यानिमित्ताने त्याच्याशी बोलताही येईल. पण कसं काय काय माहीत, आज लंच टाईममध्ये सचिन नेमका त्याच्या केबिनमध्ये गेलेला दिसला आणि मग काय, दोघंही मिळून सोबतच कॅन्टीनकडे निघून गेल्याचं तिला दिसलं. तिचा त्याच्याशी बोलण्याचा मनसुबा आताही फेल गेलेला. ठीक आहे, आत्ता नाही भेटला, सायंकाळी जाताना तर भेटशील ना, मनाशीच म्हणत ती आता सायंकाळी ऑफिस सुटण्याची वाट पाहू लागली. ऑफिस सुटताना सुद्धा कियारा आधीच निघण्याच्या तयारीत राहिलेली. तो निघताना दिसला की त्याच्या मागोमाग निघायचं आणि मग मात्र त्याच्याशी सगळं बोलायचं असा तिचा विचार होता. केतनच्या निघण्याची वाट पाहत असलेली कियारा तो केबिन बाहेर निघाला आहे हे पाहताच उठली आणि तिची पर्स घेऊन त्याच्या मागोमाग निघाली. त्याला गाठणार तर तोच एक ठिकाणी थांबला आणि त्याने नीरवला हाक मारली. नीरव, चल येतोयस ना, चल तुला सोडतो, तो नीरवला म्हणत होता. आणि मग काय, नीरव ही लगेचच त्याच्यासोबत जायला निघाला. आजच्या संपूर्ण दिवसभरात कियाराला त्याच्याशी बोलताच आलं नव्हतं, कारण तो एकटा भेटत नव्हता आणि भेटला तर पद्धतशीरपणे तिला टाळून निघून जायचा. त्या 4 दिवसात असंच होत होतं. केतन ऑफिसमध्ये येऊन मीटिंग्ज आणि इतर गोष्टीत बिझी राहायचा. क्लायंटला भेटायला जायचं तरीही तो हल्ली एकटा जात असायचा, तिला इन्व्हॉल्व करूनच घेत नव्हता. लंचलाही सचिन नाही तर नीरव सोबत जायचा आणि घरी निघतानाही तो लवकर निघायचा आणि घरी निघतानाही तो लवकर निघायचा आणि निघतानाही अगदी कियारालाही भनक लागू देत नसायचा. आणि जर का तीच त्याच्या केबिनमध्ये काही काम काढून बळेच आली तरीही तो स्वतः तिथं केबिनमध्ये थांबत नसायचा. कियाराने खूप ठरवलेलं केतनला मनवायचं, त्याला सगळं कसं पद्धतशीरपणे समजवायचं, पण तिला तसं काहीच करता येत नव्हतं. अन कियाराला काही करून सारवासारवी करायला वेळ मिळत नव्हता. आणि आता ती इतकी आक्रमक होऊ लागलेली की केतनसाठी काय करेल तिचं तिलाही माहीत नसणार होतं. पण तिला हवी तशी संधीही तिच्यासाठी चालूनच येत नव्हती. आणि त्याच आठवड्यात एक दिवस सचिन आणि मेधाची एंगेजमेंट होती, ज्याची कल्पना तिला होती, पण तिला त्यासाठी इन्व्हिटेशन मात्र नव्हतं. शिवाय तिला त्यात काही इंटरेस्टही नव्हता. सो त्याचं टायमिंगही तिला माहीत नव्हतं. आणि त्या दिवशी तर केतन लवकरच घरी निघून गेला, त्यामुळे तो आठवडा असाच निघून गेला, पण तिला काही केतनसोबत बोलायला संधी मिळाली नव्हती.
पर्णिकाचं हल्ली फोटोशूटसाठी शार्दूलसोबत बाहेर जाणं वाढलेलं, मग कधी कधी तिलाही घरी यायला लेट व्हायचा. आणि केतनसोबत ही तिची पुन्हा कियारा ह्या विषयावर चर्चा झालीच नव्हती. तसं तर तिला स्वतःहून केतनला तिचा इरादा आणि तिला चॅलेंज करणं हे सगळं सांगायचं होतं, पण केतन स्वतःच कियाराबद्दल बोलायला इंटरेस्ट घेत नव्हता. मग त्या दोघांचं ते बोलणंही लांबणीवर पडू लागलं होतं, जे की खरं तर गरजेचं होतं. आज संडे होता. इकडे देवधर कुटुंबात कौस्तुभसाठी एक स्थळ आलेलं आणि कौस्तुभने नवीन बिझनेस स्टार्ट केलेला, तोही चांगला चालत होता. सो घरच्यांनाही काहीच प्रॉब्लेम नव्हता. आज तेच स्थळ बघायला घरातले निघणार होते, त्यासाठी सर्वांची आवराआवरी सुरू होती. केतन आणि पर्णिका त्यांच्या बेडरूममध्ये दोघंही तयार होत होते. पर्णिकाने अर्थात साडी नेसली होती आणि ती आरशासमोर तयार होत होती. तिला तयार होताना पाहून आत्ताही तो अगदी बेमालूमपणे तिच्याकडे ओढला गेला आणि तिला जाऊन त्याने पाठीमागून मिठीत ओढलं. अहो काय करताय, लेट होईल, खाली सगळे वाट बघत असतील, आहे ना लक्षात? हो माहीत आहे. मग बघू दे ना त्यांना थोडीशी वाट, त्यात काय एवढं? तो तिला आणखी जवळ ओढत तिच्याशी लगट करत होता आणि तिला त्याच्या बोलण्यावर हसू येत होतं. एक क्षणभर सगळं कसं तिला हवं तसं झालंय असंच तिच्या मनात येऊन जात होतं. सुख सुख म्हणजे आणि सुखाचा संसार म्हणजे वेगळं काय असतं? आपला नवरा आपल्यासोबत आहे आणि त्याला मिळवायला आपल्याला यश आलंय या विचाराने ती प्रफुल्लित होत होती. आता ही वेळ नाहीये, चला जा बरं आवरा. ती त्याला बाजूला ढकलत खूप हसत म्हणाली. अगं हो, अशी वागणार आहेस आता माझ्याशी? केतन काय हो, समजून घ्या ना. आत्ता हाक मारत कोणीतरी येईल, मग कळेल, तोपर्यंत नाही, हो ना? केतन भैया, वहिनी आवरलं का? वहिनी आई बोलावते खाली, लवकर या. कृती सांगत वर आलेली. हो आलो, झालंच आहे माझं. केतनकडे तिरपा दृष्टिक्षेप टाकत ती कृतीला म्हणाली. तशी कृती खाली निघून गेली. पाहिलं म्हणून म्हणत होते मी, डोळ्यांनी खुणावत ती केतनला म्हणाली. अगं माझं आवरलंय, हे बघ मी रेडी आहे, म्हणत त्याने झरकन ट्राउझर घातले आणि कपडे नीट करत केस नीट करायला कंगवा उचलला. तुलाच वेळ लागतो, त्याला मी काय करू, भुवया उंचावून तो म्हणत होता. हो तर मलाच लागतो ना वेळ, बरोबर आहे हा तुमचं, ती त्याला फटका मारून हसत म्हणत होती. हो तेच तर सांगतोय, म्हणत हसत त्याने समोरचा परफ्यूम उचलला आणि शर्टावर मारला.
चल मी आहे खाली, ये लवकर. तिच्या खांद्यावर दोन्ही बाजूला टॅप करत आरशात तिला पाहत तो म्हणाला. तसं तिनं त्याला तोंड वेडावलं. मग मात्र तिची हनुवटी स्वतःकडे वळवत त्याने तिच्या गालावर त्याचे ओठ जरा जोरातच प्रेस केले. ये पटकन, किती वेळ लावत असतेस ग, तिला मुद्दामच म्हणत हसत तो खाली निघूनही गेला. त्याच्या त्या कृतीने गुलाबी झालेल्या गालांना ती कॉम्पॅक्ट पावडर लावत होती. त्याचा स्पर्श अजूनही तिथं रेंगाळत असल्याची भावना तिला होत होती. ती खूप खुश होती. घरातील सर्वांनाच मुलगी पसंत होती, पण ते कळवतो असं बोलून आलेले, कारण कौस्तुभचा विचार सुद्धा जाणून घ्यायचा होता. त्या रात्री सगळेच जेवायला बसले असताना आईबाबांनी पाहिलेल्या मुलीचा विषय काढला. मग काय रे कौस्तुभ, मुलगी कशी वाटली तुला? आईनं विचारलं. हो, तुझा विचार घ्यायचा म्हणून आम्ही नंतर कळवतो असं बोलून आलोय, बाबा म्हणाले. हो, बरी आहे तशी, कौस्तुभ थोडा लाजून म्हणाला. ओ, फक्त बरी आहे का? का रे, आवडली नाही का? केतन हसत म्हणाला. हो ना, मला तर आवडली, दुसरी वहिनी सुद्धा. पण तुला का नाही रे आवडली दादा? कृती म्हणाली. अरे मी आवडली नाही असं कुठं म्हणालो, तो खाली पाहून अडखळत म्हणाला. आणि त्याच्या चेहऱ्यावर ब्लश आलेलं. अच्छा, म्हणजे आवडली आहे तर. बाबा, अहो आवडली आहे त्याला, केतन पुन्हा हसत म्हणाला. अच्छा, मग जाऊया पुढे, कळवूया ना त्यांना पसंती, हो ना श्यामल? बाबांनी विचारलं. हो, मला काहीच प्रॉब्लेम नाही, आई म्हणाली. तू बोल रे कौस्तुभ, तुला विचारत आहेत बाबा, केतन म्हणाला. हो, तुम्ही ठरवा ना, मला काही प्रॉब्लेम नाहीये, तो आताही खाली पाहून म्हणत होता. आई शपथ, दादा तर लाजतोय आई, कृती म्हणाली. तसे सगळेच हसले. चला म्हणजे मी जेवण झालं की लगेच त्यांना फोन करून कळवतो, तशी आम्हालाही पसंत आहे मुलगी, बाबा म्हणाले. पण काय रे, घाई नाही ना होते कौस्तुभ? केतन कौस्तुभला मुद्दाम चिडवत म्हणाला. म्हणजे असं रे काय बोलतोयस केतन? आईनं विचारलं. हो म्हणजे काय, त्याला सावध करतोय. बघ हा, विचारपूर्वक निर्णय घे कौस्तुभ. तुझ्या आयुष्यात असं कोणी असेल तर आत्ताच सांगून टाक. काय आहे, एकदा होकार कळवला की पुन्हा माघार नसते, मग पदरात पडेल ते झेलावं लागतं, काही ऑप्शन नसतो. तो पर्णीकडे पाहत हसत तिला डोळा मारत म्हणाला. अरे बाप रे वहिनी, हा तुला बोलतोय, ऐकलंस का? कृती म्हणाली. पर्णी मात्र हसून थोडी एकटक त्याच्याकडे पाहत होती. केतनच्याही चेहऱ्यावर मिश्किल भाव होते.
हो, खरंच बोलतोय, मला एक अनुभव आहे ना. ते काहीतरी म्हणतात ना, पदरी पडलं आणि काहीतरी झालं असं ना. वहिनी, पाहिलंस का, हा केतन भैया कंटाळलाय बघ तुला. आता ना आजपासून तू माझ्या रूममध्ये झोप, तिकडं बिलकुल जायचं नाही बरं का. हो ठीक आहे, चालेल मला. पर्णिका सुद्धा तिच्या हो मध्ये हो मिसळत म्हणाली. अरे मस्करी करतोय मी, it's not serious. नाही नाही नाही, आत्ता ठरलंय. माणूस पहिल्यांदा जे बोलतो ना ते खरं असतं बघ वहिनी. आता किती मस्का लावू दे, मीच सोडणार नाहीये तुला. अरे तू का मध्ये येते आहेस, आमचं आम्ही बघून घेऊ ना. हो ना पर्णी? नाही हा केतू भैया, आता पार्टी बदलायची नाही. तुला नको आहे तर वहिनी तर माझ्यासोबतच राहील, that's it. बरं पुरे झाली मस्करी, आता जेवून घ्या बरं, आई मध्येच म्हणाली. पण केतन आणि कृतीची कसलीशी खुणवाखुणवी अजूनही चालू होती. त्यांची मस्करी चाललेली आणि इकडं आई बाबाही मनोमन खुश होत होते. आता दुसऱ्या मुलाचं लग्न जे ठरत होतं, इकडे कौस्तुभही त्याच्या नवीन आयुष्याची स्वप्न रंगवू लागलेला. थोडक्यात सगळंच आनंदात होतं. इकडे कृतीने मगाशी फेकलेला फासा आणि त्यावर केतनचा पलटवार पाहून पर्णीलाही मनोमन हसू येत होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. कुटुंबाचं एकत्र असणं आणि त्यामधली थोडीशी मस्ती अशा प्रकारचा हा भाग होता. पर्णिकाचा एक भूतकाळ होता जो उलगडायचा राहिला आहे. पुढच्या भागापासून थोडाफार त्याचा उलगडा असेल आणि कियाराला थोडीशी केतन सोबत बोलायला वाट पाहावी लागेल. सो पाहूया काय होतंय पुढील भागात. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.